संततधार पावसाचा अमरावतीला मोठा फटका बसलेला आहे. पावसामुळे पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. पाच व्यक्तींचा यामध्ये मृत्यू झालाय तर अडतीस जनावरं दगावल्याचं कळतंय. नऊशे एकवीस घरांची पडझड झालेली आहे. त्यामुळे तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून केली जाते. संततधार पावसाचा Amravati जिल्ह्याला जोरदार फटका बसलेला आहे आणि या पावसाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्याला बसलेला असून जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी त्याच्याकडून केली जाते.
भरपूर आमचं नुकसान झालेलं आहे. याच्यात पन्नास ते साठ हजार रुपये खर्च होऊन आता काहीच उरलेलं नाही आहे. आम जे गव्हर्नमेंटनी पूल केला रोडवरती, त्या पूर्ण आता दोन वर्ष नाही झाले तर त्या पाहिल्या डाऊनमध्ये आहे. त्याच्यामुळं आमच्या पूर्ण शेतात पाणी घुसून राहिलं, काहीच कामाचं राहिलं नाही, शेतं खरडून चालले. त्याच्यामुळं आम्हाला याची नुकसान भरपाई मिळण्यात यावी, नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्यायच नाही. गव्हर्नमेंटचं लक्ष अजिबात कास्तकारावरती नाही आहे.
Zee चोवीस तास.